कोण विचारते?
अ, दादा, आज पहिल्यांदाच तुम्ही बऱ्याच दिवसानंतर वार्षिक सभेसाठी उपस्थित राहिलात. अ, काय सांगाल कारखान्याच्या एकंदरीत अ, आढाव्याबद्दल, या सभेबद्दल?
संपूर्ण महाराष्ट्र, पुणे जिल्हा आणि आंबेगाव, शिरूर या परिसरातल्या सर्व जनतेला माहिती आहे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा आलेख, इतिहास आणि कारकीर्द कशी राहिली आहे. मला खेदानं सांगावंसं वाटतं की आंबेगाव तालुक्यामध्ये सहकारामध्ये अशा प्रकारची संस्कृती, त्याचं असं भोंगळ दर्शन कधी बघायला मिळालं नाही, ते आज बघायला मिळालं. ठीक आहे, तुमचे उद्देश काही असतील, परंतु हा शेतकऱ्याच्या जीवनाशी निगडीत असलेला शेतकऱ्यांचा कारखाना आहे. तिथं चांगल्या पद्धतीची कामगिरी होते, देशात एक नंबरचं पारितोषिक मिळतं आहे आणि हे सगळं होत असताना तुम्हाला फक्त तुमचे पॉलिटिकल स्कोअर करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे जर करत असाल तर कुठंतरी चुकीचं असं दिसतं आहे आणि लोकांना कळून चुकलं आहे, लोकांनी पाहिलं आहे. इथं मला राजकारणामध्ये विरोध असतो, सहकारामध्ये विरोध असतो. मी ह्या साखर कारखान्याच्या उभारणीपासून प्रथम चेअरमन आहे. मी जरी मी विरोधात राहिलो तरी कारखान्याबद्दल कधीही असं चुकीची भावना मनामध्ये ठेवली नाही. सतत एक भावना की कारखाना आपला आहे. जरी मी विरोधात असलो की चांगलं काम होतं आहे, त्या कामाचं कौतुक व्हावं म्हणून कारखान्याकडे त्या दृष्टीने मी पाहिलं पाहिलं आणि सगळ्यांनी तसं पाहावं. कारण काय याच्यात चुकीचं काय आहे? एक चांगला भाव दिला जातो आहे, एक पारदर्शक कारभार या कारखान्यामध्ये होतो आहे, सगळ्या गोष्टी शेतकरी समाधानी आहेत. मग काहीतरी उकरून काढायचं आणि मग कारखान्याला बदनाम करायचं, मग कुठं काहीतरी हल्ला गुला गोंधळ घालायचा, ही प्रवृत्ती तालुक्यात नाही आहे आणि येऊ नये असं मला वाटतं.
तुम्ही देखील अ, विरोधी पक्षात होते आणि कारखान्याची एकंदरीत परिस्थिती तुम्हाला देखील माहिती आहे, परंतु एकंदरीत मागच्या काळामध्ये अशा पद्धतीने गोंधळ कधी भीमाशंकर कारखान्यावरती पाहायला भेटला नाही, परंतु आता मात्र तो पाहायला भेटतोय. नक्की काय याच्या मागचं काय कारण असावं, काय वाटतं तुम्हाला?
आणि सांगितलं ना, काही कारण काही असेल, पण हे सहकारातलं एक चांगलं प्रकल्प आहे, त्याला मदत करावी, त्याला मोठं व्हावं, कारण जो शेतकरी मोठा होईल याच्यातून. हे राजकारणासाठी याचा वापर करू केला जाऊ नये.
कारखाना
दादा दादा तुम्ही पण वीस वर्ष विरोधामध्ये होतात. इथून मागं कोणत्याच व्यासपीठावरती मध्ये सहकारी संस्था असो किंवा राजकीय व्यासपीठ असो गोंधळ झाला नाही. मात्र आता अनेक ठिकाणी गोंधळ पाहायला भेटतोय. आंबेगाव तालुक्याची राजकीय संस्कृती बदलतीये का?
कुठं अनेक ठिकाणी नाही, मला नाही वाटत तसं. आंबेगाव तालुक्यातली राजकीय शक्ती जर अशा प्रकारे जर परिस्थिती बदलत असेल तर जनताच त्याला उत्तर देईल. जनतेला माहिती की कोण चांगलं काम करत आहे, त्यामुळे जनता नक्कीच योग्य वेळी त्यांना धडा शिकवेल.
देवदत्त निकम निकम भीमाशंकर कारखान्याचे संचालक आहेत. त्यांनी व्यासपीठावर जाण्याच्या ऐवजी खाली बसणं, खालून बसून जे काय हातवारे करणं हे नौटंकी
आता त्याला माहिती तसं.
तुम्ही कसं पाहता?
आता बघण्याचं म्हणजे त्यांनी त्याचा विचार करावा की संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये सगळे निर्णय घेतले जातात. भाव द्यायचा जो विषय तो विषय संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये ठरलेला असतो. अहवाल छापायचं, कोणाचा फोटो नाही, कोणाचं काय, हे सगळं संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये घेतलेले निर्णय, त्याला आपण सहभागी आहात. आणि मग जनतेपुढं आपण काहीतरी करतोय, विरोधात आहे, मी शेतकऱ्यांच्या बाजूने असं दाखवण्यासाठी जर असं प्रकार जर करत असाल तर ते चुकीचं आहे.
बैठकीला पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये बसायचं, बैठक संपल्यावर मात्र कार्यकर्त्यांच्या खांद्यावर मिरवणूक काढायची, काय म्हणायचं?
ते ठीक आहे, आता ते काय ज्याचा त्याचा विषय आहे, <laughs> ते एवढं खालच्या पातळीवर आम्ही पण जात नाही कधी. धन्यवाद.